नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. प्रशिक्षकाकडून विद्यार्थिनीचा विनयभंग, पोलिसांत गुन्हा दाखल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका 19 वर्षीय विद्यार्थिनीचा प्रशिक्षकाकडून विनयभंग केल्याची धक्कादायक घटना Bhandara जिल्ह्यात उघडकीस आली आहे. ही घटना Bhandara जिल्ह्यातील लाखनी पोलीस स्टेशन हद्दीत घडली. संजय हिवराज बिसेन, वय 35 वर्षे, राहणार सिंदीपार मुंडीपार असे घटनेतील आरोपी प्रशिक्षकाचे नाव असून पीडित विद्यार्थिनीच्या फिर्यादीवरून आरोपी प्रशिक्षकाविरोधात लाखनी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. लाखनी हे शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. येथे अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. पीडित विद्यार्थिनी शहरातील नामांकित करिअर अकॅडमीमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. आरोपी संजय बिसेनही त्याच अकॅडमीत गणित व बुद्धिमत्ता विषयाचा प्रशिक्षक आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रशिक्षकाने विद्यार्थिनीच्या मोबाईलवर रात्री अपरात्री फोन करून अश्लील संदेश पाठवण्यास सुरुवात केली. त्यामुळे पीडितेने हा प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितला. मुलीच्या नातेवाईकांनी प्रशिक्षकाला समजवण्याचा प्रयत्न केला असता आरोपीने त्यांनाच शिवीगाळ करून धमकी दिली. त्यामुळे पीडितेने अखेर लाखनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पीडित विद्यार्थिनीच्या तक्रारीवरून लाखनी पोलीस ठाण्यात प्रशिक्षक संजय बिसेन यांच्या विरोधात कलम 78, 352, 351(2) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात असून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुदाम कांबळे करीत आहेत.